आजच्या बोधकथेच नाव आहे सून असावी तर अशी लीला जमतेन दीड वर्षाची असेल एका अपघातात तिच्या आई वडील म्हणतात ना देवताली त्याला कोण मारी या अपघातात छोटीशी चिमुकली मात्र वाचली तिला साधी खरचटलं सुद्धा नाही कोणीतरी अलगद झेलावं तशी ती बाजूच्या फुलांच्या शेतातील ढिकावर पडली होती स्मिता आणि सुजल या झेलेला ही मुलगी या दोघांचा तसा प्रेमी आई वडिलांच्या विरोधात जाऊन दोघांनी लग्न केले दोघेही वेल सट्टेल होते छान संसार चालला होता दोघांचा पण ने कदाचित हे मान्य नसावं आतापर्यंत त्यांच्या घरच्यांनी त्यांना स्वीकारलं नव्हतं पुढे कदाचित स्वीकारलंही असतं पण अचानक असं घडल्यामुळे दोघांचे आई वडील धावून आले दुधापेक्षा दुधावरची साई अतिप्रिय असंच काहीच नीलाच्या बाबतीत घडलं आईबाबा जिवंत असेपर्यंत ज्या आजी आजोबांच्या प्रेमाची ती भूकेली होती ते प्रेम आता तिला भरभरून मिळत होतं सुजलचे आईबापा नागपूरचे तर स्मिताचे बाबा मुंबईचे दोन्ही परिवाराची ती जीव की प्राण होती त्यामुळे तिचे लाड कौतुक भरभरून होत होते पण विशेष म्हणजे दोन्ही आजी आजोबांचे तिच्यावर उत्तम संस्कार होते तिने त्यांना शब्द कधीच मोडला नाही सुज सुजलच्या आईबापांना ती आई बाबा म्हणायची तर स्मिताच्या आईबापांना आजी आजोबांच्या आजोबा म्हणायची तिचं बारावीपर्यंतचं शिक्षण आईबाबांकडे नागपूरला झालं आता पुढच्या शिक्षणासाठी ती आजी आजोबांकडे मुंबईला गेली आता ती आय आय टी मुंबईला इंजिनियर करतेस उत्तम संस्कार परिस्थितीशी तडजोड करणं आणि नेहमी आनंदी राहून मदत करण्यास तत्पर असं असं तिचं व्यक्तिमत्व त्यामुळे कॉलेजमध्ये ती सर्वांच्या आवडीची तर होतीच पण संपूर्ण कुटुंबातसुद्धा ती सर्वांना आवडायची आणि यावर्षी या। तिचं ग्रॅज्युएशन संपलं चांगल्या मार्काने उत्तीर्ण होऊन तिचं चा, चांगल्या नामांकित कंपनीत कॅम्पस सिलेक्शनसुद्धा झालं होतं दोन महिन्यानंतर तिला जॉईन व्हायचं होतं त्यामुळे ती सुट्टीमध्ये आईवडिलांकडे सॉरी आईबाबांकडे नागपूरला आली होती आणि मुख्य म्हणजे त्याच वेळेस तिच्या आत्याकडे तिच्या आते बहिणीचं लग्न होतं लग्न घर म्हणजे नुसती मज्जा इंचाय धमाल आणि त्यात बहिणीचं लग्न शेवटी लग्नाचा दिवस उजाडला हळद मेहंदी संगीत संध्याकाळ तशी लीला नृत्यकलेत खूप पारंगत तिची आई स्मितासुद्धा उत्तम नृत्यांगना होती जणू तिचीच ती प्रतिकृती होती आणि वयात आलेली मुलगी म्हटल्यावर तिच्यावर सर्वांचं लक्ष असतंच आपल्या मुलासाठी उप उपवर मुलगी म्हणून तिचं शालीनतेचं वागणं समजसपणा आपुलकीने प्रत्येकाशी विचारपूस हे सर्वांना मोहित करणार होतं तिच्या आत्याच्या दूरच्या नातेवाईकांचा परेश हा मुलगा तो यशला एक मोठ्या कंपनीत मॅनेजर होता त्याच्यासाठी त्याने लीला मागणी घातली परदे परेशलासुद्धा ती आवडली होती पण लीला मात्र एवढाच लग्न करायचे नव्हते पण तिने विचार केला आधी साईबाबा आजी आजोबा यांनी आपल्यासाठी इतके कष्ट केले या अवतारबाहेर त्यांना जास्त त्रास नको म्हणून तीही लग्नाला तयार झाली परेशला यू एसला जायचं असल्या कारणा वीस दिवसातच लग्न पार पडलं ती नवीन घरात लक्ष्मीच्या पावलाने सून म्हणू आली सर्व तिचे कौतुक करायचे प पर परेशच्या लहान बहिणीला तर तिने खूपच माया लावली होती तिच्या लागवी स्वभावाने ती लवकरच सर्वांशी मनं जिंकली पण परेशला मात्र ती लवकर समजू शकली नाही तसं तो तिच्यावर खूप प्रेम करायचा तिच्या आवडीनिवडी जपायचा पण स्वभावाने थोडा हट्टी होता स्वतःला पटेल तसाच वागायचा थोड्या दिवसांनी तिलासुद्धा जॉईन व्हायचं होतं पण परेशची इच्छा मात्र तिने इथे नोकरी न करता त्याच्यासोबत यू एसला जावं अशी होती पण लीलाला मात्र असं वाटायचं निदान एक वर्ष तरी तिने सासू सासरे यांच्यासोबत राहून नोकरी करावी म्हणजे नोकरीचा अनुभवसुद्धा होईल आपल्या घरातल्या परंपरा रीतिरिवाज आणि आईबापांसोबत पण राहता येईल पण परेश ऐकायला तयारच नव्हता तिच्या सासू सासूसासऱ्यांनी समजावले शेवटी तो जायला तयार झाली आता पुढच्या आठवड्यात निघायचं म्हणून सर्व तयारी झाली पण जाण्याअगोदर आपल्या आप कुलदेवतेच्या जा। दर्शनात जाऊन यावं म्हणून सर्व निघाले छान दर्शन झालं लीलाने ओटी भरली पण परत येताना मात्र परेच्या बाबांच्या छातीत खूप दुखायला लागलं त्यांना ताबडतोब दवाखान्यात नेलं सत्तर पर्सेंट के केज त्यामुळे तातडीने ऑपरेशनची गरज होती बाबांचं ऑपरेशन झालं आता ते बरे होते पण अशक्तपणा म्हणून आल्यामुळे त्यांना एकटं सोडणं कठीण होतं बहीण लहान आणि आईला पण सर्व झेपलंच असं न असं नव्हतं त्यांना पण शुगर आणि बी पीचा त्रास होता लीलाने परत एकदा परदेशाला सम सं, परेशला समजावलं लीला परेश प बघ माझीसुद्धा तुझ्यासोबत यायची इच्छा आहे रे पण आई बाबा या परिस्थितीत त्यांना एकटं सोडून जाणं बरं नाही रे तुला काय वाटतं मी राहू शकेन तुझ्याशिवाय नाही रे आणि खूप कठीण आहे पण ज्यांनी आपल्याला जन्म दिला मोठं केलं आपल्याला सक्षम बनवलं त्यासाठी आपलं आपलंसुद्धा काही कर्तव्य आहे ना प्लीज मला समजून घे परेश हो ग कळतं आहे मला तू डोळे उघडले माझे खूप अभिमान वाटतो आहे मला तुझा तू तु काल या घरात आलीस पण किती लवकर आपलं केलं ग सर्वांना आणि आज परेश यू एससाठी निघालाय पण खूप आश्वस्त होऊन आपल्या आईबाला सक्षम हातात सोपून आजची कथा आवडल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा थँक्स फॉर वॉचिंग